श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, देवघर किंवा देव्हारा हा वास्तूच्या ईशान्य दिशेतच असावा, कारण ईशान्य दिशा ही प्रामुख्याने देवाची दिशा असते. देव्हाऱ्यात जो आपला देवघर आहे त्याच्यामध्ये 2 ते 3 पायऱ्या असाव्यात. पहिल्या पायरीवर मध्यभागी बरोबर समर्थांचा फोटो, महाराजांचा फोटो असावा. स्वामींच्या उजव्या बाजूला कुलदेव आणि डाव्या बाजूला कुलदेवीचे फोटो असावेत. दुसऱ्या पायरीवर स्वामी महाराजांची मूर्ती असावी मध्यभागी आणि कुलदेवतांचे टाक असावेत. तिसऱ्या पायरीवर डाव्या सोंडेचा गणपती, बाळकृष्ण, तांदळाने भरलेली वाटीमध्ये पाय झाकलेली अन्नपूर्णा माता असावी. तसेच लक्ष्मी आणि नंतर महादेवाची पिंड. महादेवाची पिंड पण कशी असावी? नाग आणि नंदी हे महादेवाच्या पिंडीवर असू नये, नुसती महादेवाची पिंड असावी. देवघरामध्ये शेषनाग नसावा, फोटो किंवा मूर्ती स्वरूपात देखील तो नसावा. तसेच चौथ्या पायरीवर घंटा, दक्षिणावर्ती शंख आणि पितरांचे टाक ठेवावेत. पूर्वपार पद्धत असेल तरच ठेवावेत, नसेल तर पितरांचे टाक ठेवू नयेत. आणि सर्वात खाली यंत्र ठेवावेत, रुद्रयंत्र, श्रीयंत्र ठेवावे. सर्वात पुढे पाण्याने भरलेल्या वाटीमध्ये कासव ठेवावे. देव्हाऱ्यामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये कलश असावा, आग्नेय कोपऱ्यात दीप असावा. अशी एकंदरीत देव्हाऱ्याची मांडणी असावी. आता एकाच देवाच्या एकापेक्षा जास्त मूर्त्या देव्हाऱ्यात नसाव्यात. चांदीचे किंवा तांब्याचे पाट असलेलेच असावेत टाक हे. पूर्ण सोन्याचे किंवा चांदीचे टाक नसावेत. इतर धर्माचे देव किंवा त्यांची चिन्हे देवघरात पूजू नयेत. भग्न झालेल्या मूर्त्या देखील देवघरात नसाव्यात. खराब झालेले फोटो नसावेत, असतील तर ते त्वरित विसर्जन करावेत. बुडीत घराण्याचे देव आपल्याकडे घेऊ नयेत. विधिपूर्वक विसर्जन त्यांचे करावे. जलदेवता किंवा साती आसरा यांचे पूजन देवघरामध्ये करू नये. देवघरात म्हसोबा किंवा मुंजा पूजू नये. मुंजांचे शेतामध्ये स्थान असते. पिंपळाच्या झाडाखाली गुरु आणि शिष्य यांची एकत्र पूजा देवघरामध्ये करू नये. गुरूंचा फोटो असल्यास देवघराच्या बाहेरच्या बाजूला लावावा. रोज जमेल तशी मंदिरामध्ये नित्य पूजा तुम्ही करावी, प्रार्थना करावी. सकारात्मक ऊर्जेसाठी मंदिरामध्ये छोटे पिरॅमिड ठेवावेत. तसेच घरामध्ये जे काही अन्नपदार्थ बनवलेले आहेत ते प्रथम तुम्ही स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवा, मगच तुम्ही ग्रहण करा. मंदिराच्या वर कोणत्याही प्रकारचे अडगळ वस्तू, ग्रंथ किंवा काही लोकांना देव्हाऱ्याच्या वर फोटो ठेवण्याची सवय असते. देवाचेच फोटो असतात पण ते ठेवू नयेत. देवाची मूर्ती किंवा फोटो कोणाला भेट म्हणून तुम्ही देखील देऊ नये आणि कोणाकडून ते स्वीकारूही नाही.
त्या देवतेची केलेली सेवा ज्याने आपल्याला ती भेट दिलेली आहे त्याला जाते. त्यामुळे कुणाकडूनही देवाचे फोटो किंवा मूर्ती हे स्वीकारू नये. माहेरून दिलेले देवांचे पण तसेच असते ते मूर्ती आपल्या पतीच्या स्वकष्टाने विकत घेतलेले असावेत. माहेरून दिलेले देव हे देखील देव्हाऱ्यात नसू नये. जे काही मूर्ती असतील, देव असतील ते पतीच्या स्वकष्टाने विकत घेतलेले असावेत. कोणत्याही देवस्थानाला गेल्यानंतर तेथील मूर्ती किंवा फोटो हे आणू नयेत आणि मंदिरात गर्दी करू नये. उगं आपण जर एखाद्या देवाला गेलो तर तेथील मूर्ती आणतो, दुसऱ्या देवाला गेलो की तेथील मूर्ती आणतो, तेथील फोटो आणतो आणि आपल्या देव्हाऱ्यात ठेवतो. परंतु त्याची आपल्याकडून विधिवत पूजा करू म्हणजे विधिवत पूजा होऊ शकत नाही किंवा होत नाही. त्यामुळे अशा मूर्ती किंवा फोटो आणू नयेत. तसेच पिढ्यानपिढ्या किंवा कुळाचारानुसार जेवढे महत्त्वाचे देव आहेत तेवढ्यांची स्थापना करावी देव्हाऱ्यात. अशा पद्धतीने जर तुम्ही देव आणि देव्हारा केला तर तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा होऊन तुमच्या अनेक प्रश्न मार्गी लागतात. आपले अनेक प्रश्न, अनेक अडचणी असतात, कित्येक दिवसापासून त्या अडचणी सुटत नसतात आणि आपण असं म्हणतो की आम्ही देवाचं इतकं करतो, पण का इतकी सेवा करून देखील आम्हाला फळ का मिळत नाही? तर तुमचे जवळजवळ 90% प्रश्न हेच देव्हाऱ्यात गुंतलेले असतात. तुम्ही देवदेव्हारा आपला चेक करा आणि जे नको असलेले देव किंवा फोटो त्यांचे विसर्जन करा. जेवढे पाहिजेला तेवढेच देव देव्हाऱ्यात ठेवा. अशा पद्धतीने जर तुम्ही आपल्या देवदेव्हारा जर ठेवला तर तुमचे अनेक प्रश्न मार्गी लागू शकतात.
श्री स्वामी समर्थ. अशा पद्धतीने तुम्ही आपल्या घरात देवदेव्हारा स्थापन करू शकता. श्री स्वामी समर्थ.